आपलं आरोग्य आपली जबाबदारी या ठिकाणी महेश बिरादार सर या ठिकाणी आहेत. अनेक विद्यार्थ्यांना पोलीस भरतीसाठी त्याने प्रशिक्षण देतात, देत असताना देखील स्वतःच्या आरोग्यासाठी देखील वेळ देतात. आपण त्यांना विचारूया की प्रशिक्षणसोबत स्वतःचं आरोग्य कसं स्ट्रॉंग ठेवतात.
नमस्कार ऑल ऑफ you. माझं नाव महेश आनंद बिराजदार. मी एक फिजिकल ट्रेनर आहे. पोलीस भरती, आर्मी भरती, डिफेन्स क्षेत्रातील जेवढ्या काही भरती आहेत त्याचं परिपूर्ण ग्राउंडची तयारी मी करून घेत असतो. याच पद्धतीनं आता सध्या चालू आहे गोळ्याचं वर्कआउट. सगळे पोलीस भरतीसाठी गोळा इव्हेंट हा 15 मार्कासाठी आहे. त्या वर्कआउटची म्हणजे त्याची तयारी करून घेण्यासाठी इथं मुलांकडून मी पुशअप करून घेत असतो, गोळ्याचं वर्कआउट करून घेत असतो. त्याच पद्धतीने मी इथं आपल्या अकॅडमीचं नाव आहे माही फिजिकल अकॅडमी. ही लातूर जिल्ह्यामध्ये चालते आणि एकदम बेस्ट पद्धतीने आपण मुलांना एकदम चांगला प्रोग्रेस देतो. बरेच विद्यार्थी आजपर्यंत पोलीस भरतीमध्ये, आर्मी भरतीमध्ये, SSC GDमध्ये, ITBPमध्ये भरपूर मुलांनी करिअर केलेलं आहे. तरी इथं माझ्याजवळ सध्या 100 विद्यार्थी आहेत. रेग्युलर प्रॅक्टिसला येतात. मॉर्निंगचा टाइम 4:30 वाजता मी मुलांची प्रॅक्टिस घेतो. त्यांची प्रॅक्टिस घेत असताना मी स्वतःला देखील दररोज वेळ देत असतो, कारण आपण जो स्वतः ट्रेनर फिट असेल तर तो मुलांना गाईड करू शकतो. जर ट्रेनर जर स्वतःच फिटनेसमध्ये नसेल तर तो मुलांना काय गाईड शकणार आहे? त्याच्यामुळे मी दररोज सकाळी मुलांसाठी 4:30 ते 7:30 हा वेळ देतच असतो आणि इव्हिनिंगला 4 वाजता 4 ते 5 मी स्वतःला वैयक्तिक वेळ देऊन स्वतःची फिटनेस सुद्धा मी ठेवत असतो. अशा पद्धतीनं हे बघा, मुलं करतायत फिटनेस वगैरे, डिप्स पुशअप वगैरे मारतायत. याचा फायदा तुम्हाला सगळ्यांना गोळा टाकण्यासाठी खूप फायदेशीर आहे. बरेच मुलं आहेत, काही काही मुलांचे खूप वेट वाढलेले होते, 80 किलो 85 किलो सुद्धा वजनाची मुलं होते, पण त्यांचं स्वतःचं डेडिकेशन, मोटिवेशन हे खूप स्ट्रॉंग होतं आणि ह्या स्ट्रॉंग बेसिसवर त्यांनी आज भरपूर वजन कमी केलेलं आहे, फिटनेस कमवलेली आहे. त्याचंच उदाहरण, एक उदाहरण सांगतो, शुभम खच्चे sir. Shubham Khachche sir, come here. सरांचं नाव शुभम खच्चे सर आहे. हे PSIची तयारी करतात. PSIचं यांचं प्री आणि मेन्स क्लिअर झालेलं आहे. आता यांची पुढे ग्राउंडसाठी चाचणी आहे. सर, तुमचं मनोगत, वैयक्तिक मत काय आहे, थोडं सगळ्यांना गाईड करा.
सर, मी ज्यावेळेस, माझं नाव शुभम खज्जे, मी ज्यावेळेस सरांजवळ आलो होतो त्यावेळेस माझं वजन 86 किलो 500 ग्राम होतं आणि जवळपास मला येऊन अकॅडमीमध्ये 2 महिने झाले, 2-2.5 महिने झाले आणि मी आता सध्या 73 किलो वजन केलं, म्हणजे जवळपास 13-14 किलो वजन कमी केलं मी सरांजवळ येऊन. आणि जो माझा आत्मविश्वास जो होता, म्हणजे मला अगोदर वाटत होतं की आता हे शक्यच नाही होणं माझ्यानं, पण ज्यावेळेस मी सरांजवळ आलो आता वाटतं की सगळंच करू शकतो. आता PSIचं काय पोलीस भरतीच पण होऊ शकेल असा एक कॉन्फिडन्स माझ्याकडे आलेला आहे सध्या.
धन्यवाद खच्चे सर.
सर, आता तुम्ही एवढ्या मुलांचं ट्रेनिंग घेता आणि स्वतःसाठी देखील वेळ देता. असे काही नागरिक आहेत भारतामधले की स्वतःला स्ट्रॉंग करण्यासाठी वेळ देत नाहीत. अनेक कारणं सांगतात की बाबा कोणी म्हणते मला जॉबचं टेन्शन आहे, कोणी म्हणते मला वेळ मिळत नाही, कोणी म्हणते मला रात्री उशिरा झोपतो, कोणी म्हणते मला घरातले लोड आहे, कोणी म्हणते घरातल्या मुलांचं प्रेशर आहे, त्यामुळे लोक व्यायामला येत नाहीत. पण तुम्ही हे सर्व एज्युकेशन क्षेत्रामध्ये तुमच्या ज्या पोलीस भरतीमध्ये एवढ्या मुलांना तुम्ही शिकवता, एवढं ट्रेनिंग देता, तरी बी स्वतःसाठी वेळ देता. पण आपल्या नागरिकांना तुम्ही काय सांगू शकता की जे नागरिक सकाळी उठून व्यायाम केलं पाहिजे?
सर, व्यायाम हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आजच्या ह्या जीवनशैलीमध्ये सगळ्यात महत्त्वाची मौल्यवान जर काय असेल तर आपलं शरीर आहे. आपलं शरीर जर व्यवस्थित असेल तर आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये, कोणतेही क्षेत्र असो, राजकीय असो, ऑफिशियल असो किंवा तुमचं व्यवहारिक क्षेत्र असो, काही क्षेत्रामध्ये तुमची माइंडसेट खूप महत्त्वाचा आहे. आणि माइंडसेट तुमचा पॉझिटिव्ह करण्यासाठी, एनर्जेटिक करण्यासाठी व्यायामाची खूप गरज आहे सर. व्यायाम केला तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असो, एक तुमचं वेगळं डिफरंट टाईपचं एक एनर्जी लेवल असतं. आजकाल हे मुलांना किंवा नागरिकांना याचं महत्त्व माहीत नाहीये, पण ज्यावेळेस ते ॲक्च्युअल ग्राउंडवरती येतील, सकाळी थोडं मॉर्निंगला सकाळी उठण्याची सवय लावतील, त्या पद्धतीने त्यांच्या जीवनामध्ये बराच फरक पडेल. पण ह्या गोष्टी सगळ्या त्यांनी आत्मसात केल्यानंतरच होतील. ज्यांचं वजन जास्त आहे, एवढं काय हार्डली वर्कआउट करायची गरज नाही. सगळ्यांनी प्रत्येकाने वैयक्तिक थोडं एक 2 किलोमीटर 3 किलोमीटर वॉकिंग जरी केली, सकाळी घाम निघेपर्यंत जरी वॉकिंग केली तरी सुद्धा सफिशियंट आहे. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत सर.
सर, आपलं खरंच महेश बिरादार सर, आपलं खूप खूप धन्यवाद, कारण की आपण एक ट्रेनर आहात आणि आपल्या देशाला जे सुरक्षा देण्याचं काम आपले पोलीस करतात, यांचं तुम्ही ट्रेनिंग देऊन त्या पोलीस भरतीसाठी तुम्ही काम करता. खरंच तुमचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
Thank you sir.